आदित्य ठाकरेंच्या सभा झाली या सभेमध्ये टीका करण्यात आली काकांच्या आरोप झाला हव्यात आदित्य ठाकरेला ना ना। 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 जनाची नाही मनाची थोडीशी लाज असती तर योगेश कदमला गद्दा म्हणायची त्याला हिंमत झाली नसते योगेश कदम, कदम शिवसेनेमध्ये असताना आदित्य त्याचा मित्र त्याला समजत होता त्यावेळेला दापोलीमध्ये येऊन त्याच्या सगळ्या काय त्यांची हाकलपट्टी केली दापोली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्याला एकही एबी फॉर्म दिला नाही आणि स्थानिक आमदार असताना त्याला अजून बाजूला ठेवला लाज वाटत नाही तुला गद्दा तू केलीस योगासदमाच्या पाठीशी खंजूक पासूनच काम तू केलंस आणि आदित्य तू मला काका काका म्हणत ना मग तुझा बात मुख्यमंत्री झाला आणि काकाला भाग ठेवलीस आणि काकाचं पगार म्हणते मग तू घेतलंस मग तेव्हा रामदास कदमच्या सारख्या काकाच्या पाठीत खूप असताना तुला थोडीशी पण लाज वाटली नाही का गद्दा कोण गद्दार तूच आहेस ना